श्री स्वामी समर्थ. आपले पैशाचे जे पाकिट आहे ते नेहमी भरून राहण्यासाठी मी तुम्हाला अकरा दहा ते अकरा वस्तू सांगणार आहे. त्यातली एक वस्तू तुम्हाला पाकिटामध्ये ठेवायचीच आहे. जमल्यास एक, त्यापेक्षा जास्त वस्तू तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा चालेल. या सगळ्या वस्तूंपैकी तुम्ही एक जरी वस्तू तुमच्या पाकिटामध्ये ठेवली तर तुमचं पाकिट जे आहे ते नेहमी पैशाने भरलेलं आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कष्ट तर करायचेच असतात. कष्ट केले नाही आणि आपलं पैशाचं पाकिट भरून राहील असं कधीच होणार नाही. आपण सगळे घरातले जे आईवडील असतात ते बाहेर जाऊन नोकरी करतात वगैरे, पैसे कमवून आणतात. घरासाठी आपल्याला पैसा हा जो आहे तो जरुरी आहे आणि पैशासाठी आपल्याला कष्ट करावेच लागतात. पण त्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही बाहेर जाऊन कष्ट पण करतात, पण त्या कष्टाच्या मोबदल्यामध्ये तितका तुम्हाला पैसा जो आहे तो मिळाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या पैशाच्या पाकिटामध्ये, पुरुषांनी त्यांच्या वॉलेटमध्ये किंवा महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ही एक वस्तू ठेवायचीच आहे. लक्ष्मीची कृपा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्यापैकी बघा, जवळपास सगळ्यांनाच वाटतं की माझ्या घरामध्ये पैसा जो आहे तो अगदी भरभरून असला पाहिजे, पैशाची कधीही कमी पडायला नको. सगळ्याच गोष्टी पैशाने होता असं नाहीये, पण पैसा असेल तरच आपण बाकीच्या सुद्धा काही गोष्टी करू शकतो आणि पैसा हा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये तितकाच महत्त्वाचा आहे. आणि जर आपल्याकडे पैसा असेल तरच आपण आपल्या मुलाबाळांचे शिक्षण वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते करू शकतो आणि घरामध्ये समाधानी वातावरण जे आहे ते राहू शकतो. अगदी भरपूर पैसा पाहिजे असं नाही, पण आपल्या कमीत कमी गरजा भागवण्यापुरती तरी पैसा जो आहे तो आपल्याला गरजेचा असतो. आणि पैसा नसेल तर मग आपल्या घरामध्ये बघा बरेचसे दुःख, संकट, घरामध्ये वादावाद या गोष्टी ज्या आहेत त्या नेहमी सुरू असतात. आपलं मन दुखी राहतं आणि रिकाम्या पैशाचं जर पाकिट आपल्याकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला सहन होत नाही. आपल्याला वाटतं की माझ्याकडेच पैसा, मी एवढे कष्ट करतो, एवढे सगळं करतो, तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही आजच जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही तुमच्या पैशाच्या पाकिटामध्ये, त्या क्षणी तुमच्या पैशाच्या पाकिटामध्ये या वस्तूंपैकी एक तरी गोष्ट तुमच्या पैशाच्या पाकिटात ठेवायची आहे. सगळ्या जमतील तर सगळ्या ठेवा, असं काही नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पैसा जो आहे तो अतिशय चंचल आहे. पैसा कमवणं हे खूप कठीण असतं, पण तो पैसा टिकवून राहणं हे तितकंच अवघड आहे. कारण लक्ष्मी माता ही अतिशय चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. तर त्यामुळे आपण जो कष्ट करतो तर तो पैसाला पैसा टिकून राहण्यासाठी, तो पैसा जो आहे त्यामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहे ते कर-, करायचे असतात. तर आता कुठल्या वस्तू आहे ज्या आपल्याला पाकिटात ठेवायच्या आहे, तर त्यातली सगळ्यात पहिली वस्तू आहे तांदूळ. बघा, आपल्या घरामधले तांदळांचे एकवीस दाणे घ्यायचे आहे, अखंड घ्यायचे आहे, तुटलेले वगैरे तांदळाचे दाणे घेऊ नका. एकवीस तुम्हाला संपूर्ण तांदळाचा संपूर्ण दाणा असे एकवीस दाणे तुम्हाला घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते एकवीस दाणे जे आहे ते हातामध्ये, उजव्या हातामध्ये तुम्हाला घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. लक्ष्मी मातेचा जो नवार्ण मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे किंवा महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप केला अकरा वेळेस तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर हे एकवीस तांदूळ जे आहे ते एका छोट्याशा तुम्ही पुडीमध्ये बांधा आणि त्याच्यानंतर ती पुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे.
बघा, तांदूळ म्हणजे अक्षत आपण त्याला म्हणतो. तांदूळ हे प्रत्येक पूजेमध्ये वापरले जातात आणि तांदळांशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही, त्यामुळे तांदळांना खूप महत्त्व आहे आणि तांदूळ हे आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या पैसा जो आहे तो वाढीस लागतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाचं पान. तर बघा, पिंपळा पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे असं समजलं जातं, म्हणून तुम्हाला पिंपळाचं एक छोटंसं पान जे आहे ते आणायचं आहे आणि त्याच्यानंतर ते पान तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे. तुम्ही कुठल्याही दिवशी, गुरुवारी केलं तर अतिउत्तम, शुक्रवारी मंगळवारी सुद्धा तुम्ही करू शकता. ते पिंपळाचं पान तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. बघा, पिंपळाचं पान खराब वगैरे होत नाही, ते वाळतं, त्याला जाळी येते, पण ते पान तुम्ही तसंच वर्षानुवर्षे ठेवा. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीसुद्धा कमी पडणार नाही, पैसा जो आहे तो टिकून राहील आणि तो वाढीस लागेल. तर ही एक दुसरी गोष्ट आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कवडी. बघा, मी कवडीचे बरेचसे उपाय जेव्हा लक्ष्मीपूजन असतं, जेव्हा लक्ष्मीपूजन येतं किंवा पौर्णिमा वगैरे आहे तर त्यावेळेस मी बरेचसे कवड्यांचे उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर पिवळ्या रंगाची एक तरी कवडी तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. छोटीशी तुम्ही कवडी ठेवली तरीसुद्धा चालेल. कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, आपल्याकडे त्या खेचून घेतात माता लक्ष्मीला, तर त्यामुळे कवडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. पैसा जो आहे तो अचानक वाढू लागतो, विनाकारण पैसा खर्च होणं बंद होतं आणि पाकिट ते नेहमी भरलेलं असतं. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे रुद्राक्ष. तुमच्या पाकिटामध्ये एक छोटासा रुद्राक्ष तुम्हाला ठेवायचा आहे, यामुळे माता लक्ष्मीची सदैव कृपा आपल्यावर राहते. कुठलाही रुद्राक्ष घ्या तुम्ही, पण तो खरा असला पाहिजे व्यवस्थित. तर ज्यामुळे जिथे तुमचं विश्वासाचं दुकान असेल, जिथे देवाचं सामान वगैरे मिळतं, तिथे तुम्ही व्यवस्थित पारखून हा रुद्राक्ष घ्यायचा आहे. छोटा साईजचा तुम्ही रुद्राक्ष ठेवा तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे, पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला कधी ब बक्षीस मिळालेले पैसे आहे, ते एक रुपया असू द्या, अकरा रुपये असू द्या, दहा रुपये असू द्या, चालेल, हरकत नाही. पण बक्षीस मिळालेले पैसे म्हणजे बघा तुमच्या पालकांकडून तुम्हाला मिळाले आहे, कोणी असंच तुम्हाला ओटीमध्ये टाकलेले आहे तरीसुद्धा चालेल. तर असे पैसे तुम्ही खर्च करू नका, ते तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवा, तसेच तसे तुम्ही पाकिटामध्ये ठेवा. कधी पण अतिशय गरज पडली तरीसुद्धा ते पैसे तुम्हाला खर्च करायचे नाहीये. एक चांगली गोष्ट म्हणून ते तुम्हाला दिलेले आहे, तर त्याच्यामुळे असे बक्षीस मिळालेले पैसे जे आहे ते तुम्हाला पाकिटामध्ये ठेवायचे आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, पाकिटामध्ये जेव्हा तुम्ही पैसे ठेवता ते कधी पण असे अगदी घडीवर घडी घालून ठेवू नका. आपण काहींचं बघितलं असेल ते त्या नोटेची अगदी बारीक घडी करून टाकतात, तर त्यामुळे पैसे नेहमी पाकिटामध्ये तुम्ही सरळ ठेवा. पैसा जो आहे तो घडी करून ठेवल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, तिचा अपमान होतो आणि त्यामुळे मग आपल्या जवळची लक्ष्मी निघून जाते. मग अर्थने आर्थिक अडचणी ज्या आहेत त्यांना आपला त्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे पैसे पाकिटामध्ये शक्यतो सरळ ठेवावे, घडी वगैरे करून ठेवू नका. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे मोरपीस.
मोरपंख जो आहे, छोटासा मोरपीस जो आहे तो तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे. बघा, माता सरस्वतीचं माता सरस्वती जी आहे ती मो मोरावर बसलेली असते आणि लक्षात घ्या, माता सरस्वती मातेचा आपल्यावर जर कृपा आशीर्वाद असेल तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्याकडे येते. म्हणजे काय, सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. आपण आपले मुलं किंवा आपण आपल्यावर जर सरस्वती मातेची कृपा असेल तर आपण आपल्या शैक्षणिक क्षेत्रात भरपूर प्रगती करतो आणि पुढे जातो, आपोआपच आपल्याकडे पैसा येऊ लागतो. तर त्याच्यामुळे मोरपीस जो आहे तो छोटासा मोरपीस तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे लाल धागा. पूजेमध्ये किंवा हाताला बघा आपण ते रक्षासूत्र किंवा यज्ञ कंकण ज्याला आपण म्हणतो, लाल पिवळा जो धागा असतो तो तो तुम्हाला छोटासा धागा जो आहे तो तुम्हाला पा पाकिटामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्यावर आर्थिक अडचणी ज्या आहे ते येत नाही. म्हणजे बघा, कधी कधी कोणाकडे काही पैसे अडकलेले असतात, आपले स्वतःचे पैसे असतात, पण समोरच्या माणसाला आपण विश्वासाने देतो पण ते आपल्याला परत करत नाही किंवा इतर काही आर्थिक आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या आपल्यासोबत घडत नाही, आर्थिक अडचणी आपल्यापर्यंत येत नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महालक्ष्मी माता लक्ष्मीचा फोटो जो आहे तो तुम्हाला छोटासा फोटो पाकिटामध्ये ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेचा फोटो बघा देवारात पण ठेवताना आणि कुठेही तुम्ही घेताना नेहमी लक्षात ठेवा, माता लक्ष्मी ही बसलेल्या रूपातच असावी. उभ्या स्वरूपात माता लक्ष्मी कधी पण पूजू नये, कारण माता लक्ष्मी ही चंचल असते. ती उभ्या स्वरूपात घेतली, ती पूजली तर ती आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ती पळती वाट काढते, पैसा खर्च होऊ लागतो. त्यामुळे माता लक्ष्मी ही स्थिर अवस्थेत, बसलेल्या अवस्थेत, कमळामध्ये बसलेल्या अवस्थेत असेल तरी सुद्धा चालेल, पण बसलेल्या अवस्थेतच माता लक्ष्मी जी आहे ती पूजली पाहिजे. तर असा माता लक्ष्मीचा बसलेल्या अवस्थेतील फोटो जो आहे तो तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी माता जी आहे ती आपल्या पाकिटामध्ये स्थिर राहते, म्हणजे पैसा जो आहे तो वायफळ गोष्टींमध्ये खर्च होत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वस्तिक चिन्ह. तुम्ही बघा तुमच्या पाकिटावर हळदी कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढा, ते नंतर पुसलं जाईल मान्य आहे, पण तुम्ही अमुक एक दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी, ते जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा ते काढत जा. किंवा तुम्ही स्वस्तिकचा एक छोटासा फोटो जरी असेल तर तो सुद्धा तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे. स्वस्तिक बघा मांगल्याचं प्रतीक आहे. कुठल्या पण शुभ क्षणी किंवा कलशावर वगैरे मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढत असतो आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे, तर त्यामुळे आपल्यासोबत काही अशुभ घटना घडत नाही, त्यामुळे नेहमी शुभ गोष्टी आपल्यासोबत घडत राहतात. तर या काही गोष्टी आहेत, यातल्या जमतील तितक्या गोष्टी तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायच्या आहे. यामुळे वायफळ पैसा जो आहे तो खर्च होत नाही, आर्थिक अडचणी येत नाही, आपली कुठे फसवणूक होत नाही किंवा चुकीच्या ठिकाणी आपण पैसा वगैरे जो आहे तो गुंतवत नाही आणि त्यामुळे आपला पैसा जो आहे, आपल्याकडील पैसा हा वाढीच लागतो आणि लक्ष्मी जी आहे ती नेहमी आपल्याकडे अखंड स्वरूपात राहते. लक्ष्मी माता आपल्या घरातून कधीही जात नाही. तर या काही गोष्टी आहेत त्या नक्की लक्षात ठेवा. आजच तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये यातील जमतील तेवढ्या गोष्टी नक्की ठेवा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.